बायकांचा जन्म भांडी घासण्यातच गेला. रोज भांडी घासून घासून माझ्या हाताला त्रास व्हायला लागला आणि ती जुन्या घासण्याची बारीक तार कधी बोटाला घुसली तर जखमा व्हायला लागल्या. रोज भांड्याच्या राशीकडे बघून कंटाळा आला आणि या सगळ्या त्रासाला कंटाळून मी हे युनिक दिसणारे नॉन स्क्रॅच वायर डिशक्लॉथ्स मागवले. वापरायला एकदम सोपे. रुमालाची घडी होते तशी याची घडी होते आणि याची बारीक छिद्र फेसायला मदत करतात. लगेच तेलकटपणासुद्धा निघून गेला आणि हे रियुजेबल आहेत, लवकर सुकतात, वाससुद्धा येत नाही. आणि भांडी बघा, एकदम चकाचक असे निघलेले आहेत. जास्त साबणाची देखील गरज पडली नाही. फक्त थोडासा टच केला तर त्याचा भरपूर फेस होतो आणि जास्त घासायची सुद्धा गरज पडली नाही. तर हे बघा, सगळी भांडी आम्ही याच स्क्रबने घासलेली आहेत. एकदम छान आणि असं वाटते की आत्ताच दुकानातून नवीन आणलेले आहेत. दररोजच्या वापराने हे काय झिजणार नाही आणि हे सुकल्यानंतर आहे तसं होतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की टाकते. मला तर प्रोडक्ट हा आवडला. मला ऑनलाईन बसला हा प्रोडक्ट 75 रुपयाला 10 पीसेस. तर वाट कशाची बघताय? आता लगेच ऑर्डर करा. मिशोवरचा हा प्रोडक्ट माझ्यासाठी तर पैसा वसूल ठरला. आता भांडी घासण्याची वेळ कमी झाली आणि हातही सुरक्षित राहिलेत. बायकांचा जन्म भांडी घासण्यात गेला हा डायलॉग आता भूतकाळात जाईल. धन्यवाद.